हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना.
नमस्कार त्या भावा बहिणीला.
तर चला भाऊ बहिणींना, मी तर तशी साडेतीन चार वाजताच आले बरं का घरी. पण काय झालं, गाडीवर लई त्रास होतो डोळ्यांना, कारण की आपल्याला शक्यतो एवढ्या लांबच्या प्रवासाच्या गाडीचा हे नाही, सवय नाही.
हम्म, महत्वाचा हा इतकं लांब यायचं, लांब यायचं रनिंग करायचं मग सोपं आहे.
आणि डोळ डोळं नुसतं असं जळजळ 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 करते ते माझं. आणि ते लय ट्रॉफिक लय.
ट्रॅफिक असतं भरपूर, लय बघावं लागतं.
आणि त्यात काय झालं आता कारखाना चालू आहेत ना, ऊसाचा ह्याचा कारखाना आज चालू असल्यामुळं ट्रॅक्टर परत बैलगाडी ह्यानं चाका रस्ता पूर्ण आटून जातो. या आली पण आज काय करमाना झाले बरं का. कशामुळं, मायरोमुळं परत समर्थमुळं खेळत बसवायचे त्यांना लेकरांना होय.
हा हा
त्यात आल्यापासून तुम्हाला सांगते डोक्याला नुसता हे चाललाय गोंधळच गोंधळ आमच्याकडे चाललाय. काय झालं झाले आले पिसाळलं कुत्रं
कुत्रा आणि पिसाळ हे काय आमच्या हातात हे येते काय ती काट्या.
काटे
पिसाळ कुत्रा तर लय भीती आहे, मोठी भीती लय मोठी. साधं कुत्रं बरं
चावलं बिवलं म्हणजे लय कुठं ना डोक्याला.
मग काय त्याला भीती वाटत, दुसरं नाही काय वाटत.
मी जसे घरी आले ना पिसाळं कुत्रं आलं आलं आलं. आता म्हणजे आल्यापासून असा दिवस होता त्यामुळं काय एवढं दिसलं नाही बरं का. पण आता संध्याकाळचं आहे ना, त्यात आमच्या इथलं ऊस तुटलेला आहे, त्या रानात आलं होतं पिसाळलं कुत्रं. लोक त्याला हे करतात ते बॅटरी नाही आहे ना, कारण की कसं आहे माहिती आहे का, जर पिसाळं कुत्रं जर चावलं ना तर लय अवघड आहे. त्याला म्हणतात कुठं बिंबीत इंजेक्शन घ्यावं लागतं आहे ना,
हो बिंबीत बिंबीत
आणि कुठं जावं लागतं त्याला,
त्या इकडं दवाखाना करावा लागतो त्याला. कुठं दवाखाना करतो?
कावशी बीपी का काहीतरी म्हणते ते, काशी बीबी का काय,
हो ते फुटाणं खावा लागतं फुटाणं.
कुठलं कुठल्या गावाला ते
आता गावाचं नाव माहित नाही बरं का मला.
काशी काशी बीबीला असं काय काशीला काहीतरी जावं लागतं.
हम्म.
मग ते फुटाणं खाल्ल्यानंतर ना मग, नाहीतर पिसाळा कुत्रं माणसाला चावलं का नाहीतर माणसाचं बी काही खरं नाही. असं कुत्रं आलेलं आहे ते चाललं डोक्याला.
कुत्र्याने ताप दिला आहे.
आला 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 पळाला पळाला पळाला.
आता लई कुत्री येते, कसं ओळखायचं कुठलं पिसाळ कुठलं चांगलं आहे. गावात त्याला ठोकं टाकत राहतात मी ठरवलं.
नाही तसं कसं गाव त्याला ठोक नका टाकू येड्यावानी. ते पिसाळलं कुत्रं आहे ना त्यालाच, आणि ते पण विनाकारण कशाला उभं मारत बसायचे.
नाही नाही असं हा दुडालू म्हणजे लांब जाईल ना,
हा दुडवायचं हा बिनू नका.
ते आपल्या अंगावर यायचं परत कुठं नाही गेलं तर आपण त्याला बघायचो आणि आपण म्हणत हाय हाय चांगलं हाय चांगलं, त्याला मारू दे आपल्याला गोळी.
आता कसला आहे पिसाळलं कुत्रं
पांढरा आहे म्हणते ते, पांढरा त्याला कलर आहे.
आता पंधराच पळालं की
पांढरं पान कुठलं काय अजून बघितलं नाही, कुठलं आता काय माहिती नाही. थांबणार काढलं काय थांबणार ते गुराला ह्याला भीती आहे ना मोठी गुराला
गुराला. परत कुत्र्यातल्या कुत्र्याला जर चावलं तर मग बैत बाकीचे कुत्रे पण पिसळायचे.
पिसरायची. हो एक कुत्रं एका कुत्र्याला चावलं तर दुसरा कुत्रं दुसऱ्या कुत्र्याला चावतं, असं असं असा प्रकार राहतात.
विनाकारण मारू नका कुठल्या पण ह्याला.
नाही नाही
बरोबर आहे का नाही भाऊ बहिणींना? असेल आलं असेल बरं का. आता आपण पांढरं कुत्रं आहे ते पळालं इकडं आमच्या इकडं. आणि त्या तिथं लोकांना मग माहिती आहे ना कसं आहे, लोकांची जनावरं ही बाहेर असतात, ती शिरडं करडं ही त्याला चावलं कुठं काय झालं तर ती पिसळायची, असं कुठं नाही.
मग काय हो,
आता एका ताईची तर मला सारख्या कमेटीत योगिता घराचं काम करून घे, घर बांध घर बांध असं म्हणतात. परत एक एक जणीचं असं म्हणणं होतं ताईंचं की योगिता दोन रूम दोन रो दोन रूमा चांगल्या बांध असं त्यांचं म्हणणं आहे. तर हो का दोन रूमा किंवा तीन रूमा बांधायसारखी माझी एवढी कॅपॅसिटी नाही बरं का सध्याची, खरं सांगायला गेलं तर. आणि आम्हाला काय असं घरकुल हे नाही आलेलं, म्हणजे सरकारी जी घरकुल येतं ना ते काय मला नाही आलेलं.
सरकारने घरकुल हे आपलं म्हणजे असं जुनं म्हणजे जुनं म्हणजे त्याला साधारण किती वर्ष होत आली
कशाला
घराला जुन्याच
आता तुम्हालाच पाहिजे
वीस तीस वर्ष होत आली, तीस चाळीस वर्ष होत आली थोडक्यात मग धरली मी चाळीस वर्ष धरली टोटल.
कशाला ह्या घराला.
हो,
तर आम्हाला नाही घरकुल आलं. तसं तुमच्या ताईचं आणि माझं रेशन कार्ड पण नाही, पण काढून घ्यायचं आहे. ते काय झालं, हे आमची जी भिंत म्हणजे मला काय रूमा बांधायची नाही किंवा काय नाही, जी माझं ही आहे ही घर आहे ना तीच मला चांगलं करून घ्यायचं आहे.
ही पोझिशनमध्ये आपलं फ्रेश करायचं जरा, हां रिपेरिंग करायचं, चांगलं जरा बनवायचं.
मी तुम्हाला दाखवणारच मी, म्हणजे ही मधली जी भिंत आहे ना ही पूर्ण असं उचलून घ्यायची या, याने करून की ही कपाट आणि लाईट फिटिंग ही केल्यानंतर ना त्या कपाटाला सगळं बसणार.
मग तसं एकदा होतं परत होत नाही ना भावा बहिणी, असं एकदा एकदाच होतं, परत ती वेळ नाही ना, मग एकदा निघून जाते मग परत होत नाही कुठली गोष्ट करायचं म्हणजे तरी.
आणि पावसाळा लागायच्या आधी हे कामं करून घ्यायचे ती मला, म्हणजे पाऊस
हो झाला आमचा विषय बरं का, आमचं झालं बोलणं. ती करू म्हणली इकडे इकडचं व्यवस्थित करून देतो, इकडचं व्यवस्थित करून देतो.
हे बघा इकडं काय नाही झालं.
नाही ही काय ह्याचं काय करायचं माहिती आहे का, ती फुगले ना ती फोडायचं प्लास्टर, फोडून सगळं काढायचं, सगळंच काढायचं ती पूर्ण अख्खं फोडून आणि नवीन प्लास्टर त्याच्या मारायला सांगितलंय मिस्त्री म्हणजे.
हम्म. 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 पूर्ण भिंतीला प्लास्टर करून घ्यायचं.
नाही नाही तेवढं तेवढं फुगलं तेवढंच काढायचं, इकडचं चांगलं आहे, इकडं काय करायची गरज नाही.
हो की काढायचं नाही, फुगलंय ना एवढंच काढायचं, पण प्लास्टर करताना पूर्ण भिंतीला करून घ्यायची पाठीमागणं,
हां हो सगळं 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 आखरी रिपेरिंग करायची तिला, नवीच बनवायची तिला,
कारण की परत परत गुरांमुळं ह्याच्यामुळं त्रास नको व्हायला.
तीच तीच हो ते नवीच बनवायची नवीच, ते टेन्शन ठेवायचं नाही ते भितर, म्हणजे त्या भितडाचं काय टेन्शन ठेवायचं नाही, लाईफ टाईम त्याचं हे झालं पाहिजे, त्याचं टेन्शन गेलं पाहिजे,
म्हणजे पूर्ण भिंत नाही पाडायची, जेवढी फुगली ना तेवढंच फोडून ते सगळं काढायचं.
तेवढंच काढायचं या नवीन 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 चालू करा प्लास्टर करायचं,
मग बाहेरच्या पाठीमागून आहे ना पूर्ण प्लॅस्टर करून घ्यायचं आहे भिंतीला. आणि जी खिडकी आहे ना फुटल्या, आता ती गुरांढोरामुळं ह्याच्यामुळे फुटलेल्या कुणाला कुणाबरोबर वादविवाद घालत बसता, शेजार धर्म असतो त्यामुळं, आणि त्याचा काही यूज पण होत नाही, ते आम्ही वापरत बी नाही काहीच नाही, त्यामुळे ती बंद करून टाकायची खिडकी.
ती बुजवायची या, ती टाकायची तर बुजवूनच.
असं एका भिंतीचंच काम आहे. आणि मग त्या भिंतीचं काम करायचं म्हणून आम्ही झालं काय झालं, घराला आम्ही कलरही पण नाही मारलेला, त्यामुळं लय अचित्र विचित्र दिसतंय घर, त्यामुळं ते चांगल्या पद्धतीने आपल्याला आता म्हणजे दोन भिंतीचे एक इथलं अर्धी भिंत आहे ना ही पूर्ण असं उचलून घ्यायची या ह्या दुसऱ्या भिंतीचं काम आहे आणि लाईट फिटिंग करून घराला कलर मारायचं आहे असं एवढं काम आहे. आता काल तुमच्या दाजींचा मला फोन आला होता की कधी येणार आहे आपण प्लॅस्टर करून घराचं काम चालू करायचं. बरं म्हटलं ठीक आहे येते म्हटलं मी आज. त्यात मायरे मागं लागलेले माझे, काय सांगायचं तुम्हाला. मायरूला बळबळ तिला केला तर किती केला तरी लहानच आहे. ते म्हणतात ना जीव लावल्यानंतर ना रानचं पाखरू जवळ येतं, तसं मायरूला कसं जास्त लळा आहे. मग तिला लय समजून सांगून सांगून तिला आले. ती पण मी इकडं आल्यानंतर ना घरी आलेल्या फोन केला गायला की पोचली म्हणून. तर आईच्या हातातून थांब मला बोलायचं आहे मला बोलायचं आहे म्हणून घेतलं आणि म्हणली की पोचली का गाको तू आणि तू कावा यायची इकडं. तिचा काय शब्द तू कावा यायची इकडं. अगं म्हणलं बाळा मी आत्ताशी तर आली म्हणलं इथं तोवरच म्हणलं येणार आहे का. तर म्हणलं येईन पुढल्या वर्षी, आता पुढल्या वर्षी. तर म्हणते पुढल्या वर्षी वेळ नाही तो आत्ताशी असं
वाट वाटत असेल आता लहान लेकरू आहे काय लहान आहे,
तिला जीव लागलेला ना मायरूला त्यामुळं असं आहे. तर चला मला का मी घराचं काम काढलं पण माझं काही नवीन घर बांधायचं नाही किंवा मला घरकुल आलेलं नाही किंवा काही नाही. आम्ही जी चार पैसे जमा करून ठेवलेलं आहे तर
खर्च आता करायचं त्याच्याच.
त्याच आम्हाला ह्याचा खर्च करायचा आहे, कलर मारायचा आहे. आणि
हो आता काय करायचं बाबा बहिणीनो. ती दुसरी गोष्ट मला आता ही ह्या बेताडाचं एक काम घ्यायचं करून, त्या बेताडाचं काम करून घ्यायचं.
ते पण आता काय झालं वाटतं लगे लगे पण नाही वाटतं लगे म्हणजे ती जी आपल्या घराचं जे काम करायला येणार आहेत ना ती दुसरीकडे एक चार आठ दिवसासाठी कामाला जाणार आहे. त्यामुळे मग तुमचं दाजी उद्या कामाला जातील, तीन चार दिवस भरतील ह्या शुक्रवारपर्यंत आहे काय.
हो
मग घरी बसून काय करायचं जाऊ म्हणजे त्यांचं बी दुसरीकडे तिकडं काम चालू आहे, मग त्यांचं काम करूच तोपर्यंत, कारण की त्यांनी मोठं कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं असेल कुठंतरी ते होतोपर्यंत आमचं किती एक आपलं किती दिवसात होईल, एक दोन दिवसात होईल आहे का नाही.
दोन दिवस लय झाले. हो
एक दोन दिवसात आमचं ही होईल होईल क्लिअर. पण त्यात आता कलर मारायला बघावं लागेल. कलर घरी तर नाही मारावं जमणार इकडं, कारण की आपल्या कलर वेगळा आहे, पण वेगळा द्यायचा हे असला नाही द्यायचा.
नाही ना घासावं लागेल सर पूर्ण बितड बितड घासून सगळी फ्रेश करावं लागते. बितड सगळी बितड घासावं लागते, सगळं साबण करावं.
विचारू ना आपण पेंटरला, विचारू आपण कलर द्यायचे आहे, कलरची ह्याला आवश्यकता आहे, सगळं काढावं लागेल.
हो पेट्रोल आहे. ही कपाट इकडे काढावं लागेल, ही काढावं इकडे सारावं लागेल, ही सारावं लागेल, एक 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 फायनल करावं लागेल तिथे.
हे कपाट बाहेर काढायचं आहे, हे बाहेर काढून टाकायचं आणि कपाट भिंत उचलली की हे असं लावून टाकायचं, म्हणजे घरातला पसारा कमी करायचा आहे, असं करायचं आहे. तर बघू जसं आता ह्याच्यातच आमचा दिवस जाणार आहे. पण एकदाच पावसाळ्याच्या आधी सगळं पिन जाईल लोकांच्या, तर बघता बघता आता उन्हाळा हो निघून जाईल. आणि एकदा मग आमच्या इथं जिथं ऊस तोड झालेली आहे ना तिथं परत जर रानामध्ये ऊस ही लावला ना मग आम्हाला साधनच नाही परत घराचं काम करण्यासाठी.
हा महत्वाचं तर महत्वाचं ही बिताडं टेन्शन लय महत्वाचं, कारण ही बिताड झालं पाहिजे महत्वाचं.
हम्म
घरातलं काम कसं करता येईल ॲडजस्ट त्याचं काय नाही, मग ही महत्वाचं आहे ना बिताड, कारण की जावाच नाही मग फिराय कुठं लयच अडचण आहे, अडचण आहे.
हम्म त्यामुळे त्या भिंतीचं काम करायचंय.
म्हणून तुम्हाला घ्यायचं लवकर करून कलर निवांत मारायचा, कलरचा नाही विषय काय.
तर बघू, निवांत नाही सगळ्या भिंतीत झालं की लगेच कलर मारून घ्यायचा. निवांत तर ठेवायचंच नाही वर्ष दोन वर्ष दोन वर्ष झालं घराला कलर नाही. दिसतंय घर कसं, माणसं नसलं माणसं राहायला नसल्यासारखं दिसतंय हे घर. ते पण कलर असा.
मग आधी कलर तर मारून मग लाईट फिटिंग उशिरा करावं लागेल, कलर मारल्याशिवाय कलर मारून लाईट फिटिंग करावं लागेल ना, उलटं होते उलटं गर्दी येतो काय काय
हां पहिल पहिलं काम काय करायचं माहिती आहे का? हां कलर मारूच लाईटिंग करायची. मग पहिलं ही भिताडाचं काम करायचं, म्हणजे ही दोन्ही भिंतीची कामं करायची आधी.
तेच की मग. अरे पण ही आता ही ही कपाट तर काय इकडेच काढावं, ही काढावं लागेल कपाट इकडे सारावं लागणार आहे, त्याला बोर्ड आहे ते बोर्ड काढावं लागेल, कुठेतरी भितडा दुसऱ्या ठोका दुसऱ्या भितडा ठोकावं लागेल ते बोर्ड.
हम्म सारायचं ठोकायचं करू दमादमाने करू, काय लगेच गरम गरम खायचं नाही आपल्याला.
सांग आता ही मधली भीती उचलायची म्हणजे
हां पण दमादमाने सगळं काढायचं पण करून घ्यायचं एकदाच.
फ्रीज काढावं लागेल, ही काढावं लागेल.
होईल थोडासा त्रास आपल्याला पण सगळं व्यवस्थित होईल. हे दोन्ही भिंतीची कामं करायची आणि दोन्ही भिंतीची कामं करून मग कलर मारायचा आणि कलर मारून मग फिटिंग करायची, असं करायचं. तर असं करायचं आहे. आम्हाला काही नवीन घर नाही बांधायचं किंवा मी काही घर बांधायला नाही काढलं किंवा काय नाही, जे माझं जुनं घर आहे ना ह्यालाच दुरुस्ती करायची आहे. तर चला आता घरी तर आलेले, पण आल्यापासून हे गोंधळ चालला ह्या कुत्र्याचा, नुसता धुमाकूळ चाललाय <laughs> आमच्या इथल्या लोकांचा.
या कुत्र्याला धमका लावलाय, ही कसा बिबट्या येतो, बिबट्या बिबट्या आला, कुत्र्याची भीती वाटायला लागली आहे.
ते <laughs> बिबट्या बिबट्या तसं काम चाललं.
काय
तर असं चला भाऊ ना, बाय बाय.
Bye bye.